नमस्कार, मी सुहासिनी. Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घोसाळ्याची भजी करूया. ही भजी tea time snacks म्हणूनही खाऊ शकता किंवा जेवणाबरोबरही घेऊ शकता. असं हिरवंगार आणि कडक घोसाळे बघून घ्यायची. हे धुवून घेतलं आहे, त्याच्या दोन्ही बाजूची टोकं कापली की नंतर मग याचे असे स्लाईस करून घ्यायचे आहेत. आपण गोल कापलं तरी चालतं किंवा असं तिरकं कापायचं. म्हणजे तिरकी कापली की मग त्याची भजीही मोठी मोठी होतात. भाजीची कापं अशी पातळच कापायची, कारण ह्या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि जाड कापली तर भजी आतमध्ये शिजली जात नाहीत. हे पहा, आपण घोसाळ्याची कापं कापून घेतली आहेत. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याला आपण थोडंसं मीठ लावून घेऊया. सगळ्या कापांना आपण मीठ चोळून ठेवूया आणि दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण भजीचं पीठ तयार करूया. आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतो, म्हणजेच बेसन चार टेबलस्पून घेतले. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. थोडासा आपला रोजच्या वापरातील मसाला घालूया आणि इथे आपण पाव चमचा हिंग घातलाय. थोडासा ओवा घातला तरीही चालतो. आता आपल्याला ह्या पिठामध्ये पाऊण चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली भजी एकदम खुसखुशीत होतील. आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरमुळे भजीला फ्लेवर छान येतो. आता ह्या पिठामध्ये पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवताना पाणी थोडं थोडं घालावं, म्हणजे आपलं पीठ जास्त पातळ होणार नाही. आता हे पीठ आपल्याला गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. आपण बटाट्याच्या भजीला जसं पीठ तयार करून घेतो ना, तसंच हे पीठ तयार करायचं आहे. आपलं पीठ तयार आहे. गॅसवर एका तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. आपण ह्या पिठामध्ये सोड्याचा वापर केला नाही आहे. मग काय करायचं, हे तेल चांगलं कडकडीत तापलं की अर्धा चमचा तेल या पिठामध्ये घालायचं आणि ढवळून नंतर मग कापं त्यामध्ये बुडवायची आणि तेलामध्ये सोडायची. एका वेळेला तेलामध्ये राहतील एवढीच कापं सोडायची.
आपण ह्याला घोसाळी म्हणतो, तर काही लोक गिलकी म्हणतात, तर इंग्लिशमध्ये याला स्पॉन्ज गर्ड म्हणतात. सुरुवातीला तेल तापेपर्यंत गॅस एकदम मोठा ठेवायचा आहे आपल्याला आणि भजी सोडल्यानंतर थोडासा कमी करायचा आणि दोन्ही बाजूनी परतून आपल्याला भजी चांगली तळून घ्यायची आहेत. ही घोसाळ्याची भजी चवीला खूप छान होतात. श्रावणात आपले वरच्यावर उपवास असतातच, मग त्यावेळी आपण जेवणावर भजी करतो, तर कधीतरी तुम्ही ही घोसाळ्याची भजी करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. या प्रकारे आपण सगळी भजी तयार करून घेऊया. पहा, आपली भजी तयार आहेत. तुम्ही अशी करून पहा आणि आवडल्यास कमेंट करून सांगा कशी झाली. धन्यवाद.